सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. आज अमरावती पोलीस उपनिरीक्षक IG साहेब यांना आम्ही निवेदन दिले. तेल्हारा तालुक्यात दहिगावमध्ये जे 14 एप्रिलच्या दिवशी निळ्या झेंड्यामुळे काढल्यामुळे मोठी त्या ठिकाणी दोन समाजात दंगलसुद्धा होण्याची शक्यता निर्माण झाली होती. आमच्या समाजाच्या भीम सैनिकांवर 14 ते 37 जणांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल केले. तेल्हारा पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी विनाकारण आमच्या समाजावर जे जे भीमसैनिक न्याय मागण्यासाठी गेले होते त्याच भीमसैनिकांवर या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. ते पूर्ण गुन्हे मागं घेण्यात यावे या मागणीसाठी आज आम्ही अमरावती IG साहेबांना निवेदन दिले. ज्या समाजकंटकांनी दोन समाजात तेढ निर्माण करून निळे झेंडे आणि पंचशिलाच्या झेंड्याची विटंबना केली, पंचशिलाचे झेंडे जाळण्याचे काम केले, त्या जातीवाद्यांवर कडक कारवाई करावे या मागणीसाठी आम्ही SP साहेबांना सुद्धा निवेदन दिले. परंतु आज अमरावती जिल्ह्यात सुद्धा आम्ही IG साहेबांना निवेदन देण्यात आले. आमच्या समाजाच्या भीम सैनिकांवर ज्या पद्धतीनं खोटे गुन्हे दाखल केले, अनेक भीम सैनिकांचं, तरुण पिढीचं, शिक्षण करणाऱ्या तरुण पिढीचं आयुष्य आणि भविष्य उद्ध्वस्त करायचं काम या ठिकाणी केले. त्या तरुण पिढीचं आयुष्य आणि भविष्य उद्ध्वस्त होऊ नये यासाठी आम्ही आज अमरावती जिल्ह्यात निवेदन देण्यासाठी आलो. अरे, ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानं आमच्या समाजाच्या तरुणांवर अन्याय केला त्या पद्धतीनं त्या पोलीस स्टेशनच्या ठाणेदारांचं निलंबन झालं पाहिजे, त्या सर्व पोलिसांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आमच्या समाजाच्या आया बहिणीवर, भीम सैनिकांवर विनाकारण त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन राबवून आमच्या समाजावर अन्याय अत्याचार केला. ज्यांनी विटंबना केली त्यांना पाठीशी घालण्याचं काम तेल्हारा पोलीस स्टेशनच्या ठाणेदारांनी केलं. त्या ठाणेदारावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत यासाठी आज आम्ही अमरावतीत आलो. या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या तरुणांचं आयुष्य आणि भविष्य उद्ध्वस्त करण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं. ज्या पद्धतीनं परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीची हत्या केली, त्या हत्येच्या मागं सुद्धा पोलीस सूत्रधार या ठिकाणी हत्या घडवण्याच्या त्या सूत्रात पोलीस प्रशासन सहभाग होते. या ठिकाणी सुद्धा सोमनाथ सूर्यवंशी सारखी हत्या होता होता वाचली. त्या तेल्हारा तालुक्यात कोणत्याही भीमसैनिकाचं बळी आणि भीमसैनिकाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये यासाठी आज आम्ही अमरावती IG साहेबांना निवेदन दिले. आम्ही या ठिकाणी तेल्हारा तालुक्याच्या ठाणेदाराला मागणी करतो की ज्या भीमसैनिकांना मोर्चा काढला, ज्या भीमसैनिकांना निळ्या झेंड्याची विटंबना झाली म्हणून न्याय मागितले, त्या भीमसैनिकांवर तुम्ही खोटे गुन्हे दाखल केले, ते गुन्हे तात्काळ मागं घ्यावे अशी आम्ही आज IG साहेबांना मागणी करतो आणि पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती करतो की आमच्या भीमसैनिकांचं तुम्ही आयुष्य आणि भविष्य उद्ध्वस्त करू नका, अन्यथा याच्यापेक्षा मोठा मोर्चा आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही IG साहेबांना भेटायला आलो, उद्या आम्ही मुंबईला सुद्धा भेटायला जाणार आणि हा मुद्दा राज्यव्यापी आम्ही केल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. या घटनेत ज्या ज्या पोलिसांनी आमच्या समाजावर अन्याय केला त्या त्या पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी आम्ही मागणी करतो. या घटनेचा आम्ही निषेध करतो. अमरावती IG साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुमच्या समाजाचे तरुणांवर गुन्हे दाखल झाले ते मागं घ्यावे, ते गुन्हे तात्काळ मागं घ्यावे अशी आम्ही IG साहेबांना विनंती करतो आणि पोलीस प्रशासनाला आम्ही मागणी करतो की तुम्ही आमच्या समाजाला विनाकारण टार्गेट करणं बंद करा. ज्या समाजानं न्याय मागण्यासाठी त्या ठिकाणी मोर्चा काढला त्या समाजाला तुम्ही टार्गेट करायचं काम या ठिकाणी केले. हे घटना संविधानाच्या विरोधात आहे. जे संविधानाचं रक्षण करतात त्याला तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये त्याला डावलण्याचं काम करता, परंतु जे गुन्हेगार आहे त्या गुन्हेगारांना तुम्ही पाठीशी पाठीशी घालण्याचं काम करता, हे मोठं निंदनीय आहे. म्हणून आम्ही आज अमरावती जिल्ह्यात IG साहेबांना निवेदन दिले, तात्काळ ते सर्व गुन्हे मागे घेतले पाहिजेत हेच आम्ही मागणी करतो आणि या घटनेचा आम्ही तीव्र जाहीर निषेध करतो. जय भीम.